अहमदनगर शहरात गोळीबाराची घटना घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. शहरातील माळीवाडा भागातील मसिरा ॲक्युरियम या दुकानात सायंकाळच्या सुमारास गोळीबार झालाय. यात सिराज खान ठाकूर यांच्या पायाला, मांडीला गोळी लागल्यानं ते जखमी झालेत. घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनेची माहिती घेत संबंधित दुकान सील करत या प्रकरणात एका आरोपीला ताब्यातही घेतलंय. तर या आरोपीने गोळीबार का केला हे तपासात स्पष्ट होईल. मात्र या धक्कादायक घटनेनं नगर शहरात मोठी खळबळ उडाली असून या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. प्रतिनिधी Akiz Sayyad, news today 24, Ahmednagar.
आतमध्ये काय जबाब देऊन तर आपल्याला माहिती.
मी डॉक्टर प्रदीप कुपेरे, मी नवोदय हॉस्पिटल तारकपूर येथे प्रॅक्टिस करतो. आज मी ऑपरेशनसाठी आणि माझी तारीख होती त्याच्यासाठी आलेलो होतो. त्याच्यानंतर ऑपरेशन संपल्यानंतर माझ्याबरोबरचे माझे जे हे आहेत सिराजभाई, सिराज खान, त्यांना तारखेबद्दल येण्यासाठी मी भेटलो. त्यावेळी हा मुलगा तिथे आला आणि त्याने कुठलाही मागचा पुढचा विचार न करता त्यांच्यावरती बंदूक चालवली. दैवयोगाने ती व्यवस्थितपणे त्याच्या उद्देशाप्रमाणे झाली नाही, त्याच्यामुळे आज त्यांचे प्राण वाचले. मला हे सांगताना खूप वाईट वाटते.